नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. बातमी आहे शेवगाव तालुक्यातील. शेवगाव तालुक्यातील हातगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य खुल्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसे विजेत्या संघांना देण्यात आले. कबड्डी ग्राउंडचे भूमिपूजन हदगावचे प्रथम नागरिक सरपंच अरुणभाऊ मातंग यांच्या हस्ते करण्यात आले व सामन्याची सुरुवात जिल्हा क्रीडा उपाध्यक्ष भाऊराव वीर यांच्या हस्ते करण्यात आली. सावता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सुसे, गणेश भराट, रविराजे गायकवाड, बंडू हागे, कोकरेसर, बल्लाळ भाऊसाहेब, शंकर हागे, संदीप मातंग, अरुण दिवटे, बद्री बर्गे, संदीप अभंग, राजू अकोलकर, चंदू मातंग, दत्ता भराट ही मान्यवर उपस्थित होती. तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सामना पाहण्यासाठी उपस्थित होते. या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. Janhit Marathi प्रतिनिधी, शेवगाव.